श्री शिवशंभू माध्यमिक विद्यालयातील क्रांतीवीर स्काउट पथक व सावित्रीबाई फुले गाईड पथकाच्या वतीने खळद येथे चव्हाण वस्ती नजीकच्या ओढ्यावर सिमेंटच्या पिशव्यात माती वाळू भरून बंधारा बांधण्यात आलाय. विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे यांच्या मार्गदर्शनातून स्काउट मास्टर रमेश बोरावके यांच्या संकल्पनेतून व उत्कृष्ट नियोजनातून इयत्ता पाचवी ते आठवी स्काउट गाईड यांनी उत्कृष्ट बंधारा बांधलाय. याचा उपयोग वाहून जाणारं पाणी अडवून भूजल पातळी वाढवण्यास मदत होते. शासनाच्या माध्यमातून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम मोहन धारिया यांच्या संकल्पनेतून साकार झाली आहे. ही योजना शेतकऱ्यांना वरदान ठरते. शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात पाणी कमी पडतं. एक आवर्तन पिकांना या वनराई बंधाऱ्यातून सहज मिळू शकतं. बंधारा बांधण्यासाठी पिशव्यांचं सौजन्य दशरथ कातबाने, शिवाजी कातबाने यांनी केलंय. दाभण व अल्प उपहार नजीकचे शेतकरी किशोर चव्हाण, राजू चव्हाण, कुंडलिक राजकर यांच्या वतीने देण्यात आलाय. हे शिबिर यशस्वीपणे राबवण्यासाठी दिलीप जगताप, प्रल्हाद कारकर, रामचंद्र कामते, सायली गोरे, सुस्मिता चव्हाण, प्रकाश हांडे, वैजयंता मांढरे, बाळासाहेब खळदकर, बाबुराव गायकवाड यांनी केलंय. परिसरातील शेतकऱ्यांनी स्काउट गाईडला धन्यवाद दिले. पावसाचं पाणी जमिनीवर मुरवण्यासाठी वाहणारं पाणी अडवलं पाहिजे, अडलेलं पाणी मुरवलं पाहिजे, मुरलेलं पाणी विहिरीत जाऊन पिकाला मिळालं पाहिजे, हा या बंधाऱ्याचा मुख्य उद्देश आहे, असं स्काउट मास्टर रमेश पुरावके यांनी सांगितलंय. प्रतिनिधी maharashtra news, Purandar.